नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी प्रियंका पाटील तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक जबरदस्त टेक अपडेट. आज आपल्याकडे Reddit बद्दल एक भारी बातमी आहे. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, Reddit म्हणजे युझर्सचा अड्डा, जिथे चर्चा पण आणि माहिती पण. आणि आता Reddit ने स्वतःचं AI powered search feature 5 नवीन भाषांमध्ये लॉन्च केलं आहे. म्हणजे कोणत्या भाषा? तर फ्रेंच, जर्मन, स्पॅनिश, इटालियन आणि पोर्चुगीज. म्हणजे आता फक्त इंग्लिश नाही, तर या देशांमधले युझर्स पण त्यांच्या आवडत्या भाषेत AI सोबत चॅट करून माहिती शोधू शकतात. Brazil, France, Germany, Spain, Mexico आणि इटली या सगळ्या ठिकाणी हे फीचर आता सुरू झालंय. कसं काम करतंय? तर Reddit सध्या गुगलचा AI model वापरतंय. तुम्ही प्रश्न विचारा आणि AI तुम्हाला उत्तर देईल, एकदम चॅट केल्यासारखं. हे फीचर Reddit Answers चा एक भाग आहे, जे प्लॅटफॉर्मच्या रेग्युलर सर्चच्या बाजूलाच आहे. Reddit चे CEO Steve Huffman म्हणाले की Reddit सर्चवर आठवड्याला 70 मिलियनपेक्षा जास्त युझर्स आहेत आणि Reddit Answers पण 6 मिलियनपेक्षा जास्त लोक वापरतात. म्हणजे विचार करा, किती मोठा इम्पॅक्ट आहे. चॅट जीपीटीमुळे AI Chat सर्चचा ट्रेंड तर वाढलाच आहे. गुगल आणि ब्रेव्हसारखे सर्च इंजिन्स पण यात मागे नाहीत. आता Reddit पण या स्पर्धेत उतरलंय आणि ते पण इतक्या भाषांमध्ये ग्लोबली. एकंदरीत हे AIचं फीचर युझर्ससाठी खूपच सोयीचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka 24x7साठी मी प्रियंका पाटील. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत टेक सॅव्ही रहा.